वाडीवस्त्यांची नावं बदलण्याचा एक क्रांतिकारक निर्णय पहिला दूर आपल्या जिल्ह्यामध्ये काय सांगाल त्याबद्दल सत्कार देखील सामाजिक समरसतेच्या अनुसार आमच्या जिल्ह्यातल्या एकशे ब्याण्णव अशा आणि पंचवीस रस्त्यांचे आणि वाढीवस्त्यांची नावं बदलण्याचा ऐतिहासिक निर्णय आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेला या महायुती सरकारने घेतलेला आहे कदाचित देशामध्ये आमचा एकमेव जिल्हा आहे ज्यांनी सामाजिक समरसतेच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे आणि त्यामुळे जिल्ह्यामध्ये अतिशय चा चांगलं वातावरण आहे जे काही जातीवाचक नावामुळे जे गावागावामध्ये वाड्यांमध्ये कधीतरी वाद व्हायचे पोलीस केसेस व्हायच्या त्या सगळ्या गोष्टीला आळा बसण्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे आता ही नावं बदलल्यानंतर त्या वाड्यांच्या विकासाची जबाबदारी पण ही आमच्या महायुतीच्या सरकारची आहे महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा लागू होईल हा जिल्हा हा आपल्या जिल्हापुरतं झालेला पहिला निर्णय आता ह्या बाबतीचा अभ्यास चीफ सेक्रेटरी लेवलला सुरू झालेला आहे की अगर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा निर्णय घेतला घेतला तो अन्य जिल्ह्यामध्ये त्याचं अनुकरण कसं करता येईल या बाबतीमध्ये मंत्रालयामध्ये आपला निर्णय झाल्यानंतर दोन बैठका झालेल्या आहेत मला विश्वास आहे कारण का ह्या बाबतीमध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब अतिशय सकारात्मक आहेत राज्यामध्ये हा निर्णय कसा राबवायचा त्या दृष्टिकोनातून लवकरच माहिती दिली जाईल